नेहमी टेंडर काढता, नेहमी इरिगेशन, नेहमी रोड, रस्ता, पाणी, ह्याच्या बाहेर तुम्ही जाणार नाही. आता या पोल्ट्रीवाल्याला काय कळणार सामाजिक न्यायासह समता? सोशल जस्टिस, सोशल इनजस्टिस काय कळणार अजित पवारांना? का चिकटून बसलेत? अजितदादा पवारांनी अर्थमंत्री पदावर राहण्याचा त्यांना नैतिक अधिकार नाही. जर आमच्या सामाजिक न्यायाच्या योजनाचे पैसे जर डायव्हर्ट होत असतील तर अजितदादा पवारांनी पहिल्यांदा या अर्थमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे. बघा, अजितदादा पवार हे अर्थ खात्याचे मंत्री आहेत आणि अजितदादा पवारांना कुठलाही पक्ष सत्तेत येऊ, विचाराचं, विचारधारेचं किंवा पक्षाचं काही देणं घेणं नाही, सोयरसुतक नाही. हे नेहमी सत्तेमध्ये जातात, सत्तेमध्ये बसतात आणि सत्तेमध्ये बसले की अर्थमंत्री पदावर बसतात आणि महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या कमरेला ठेवतात. बरं ठीक आहे, गेली 20 वर्ष झालं तुम्ही अर्थमंत्री आहात, पण आमच्या OBCच्या, VJNTच्या, SBCच्या सामाजिक न्यायाच्या योजनांसाठी या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रानं अनेक महामंडळं निर्माण केली. त्या महामंडळांना एक छदाम देऊ नये या अर्थमंत्र्यांना. कळत नाही सोशल जस्टिस? कळतो का अजितदादा पवारांना सोशल जस्टिस? आर्थिक नियोजन करता तुम्ही फक्त. नेहमी टेंडर काढता, नेहमी इरिगेशन, नेहमी रोड, रस्ता, पाणी, ह्याच्या बाहेर तुम्ही जाणार नाही. सामाजिक न्यायासह समता प्रस्थापित करणं हे आपल्या लोकशाहीचं प्रियांबलमधलं बेसिक तत्व आहे. आता या पोल्ट्रीवाल्याला काय कळणार सामाजिक न्यायासह समता? सोशल जस्टिस, सोशल इनजस्टिस काय कळणार अजित पवारांना? त्यामुळं हा माणूस सामाजिक न्यायाच्या बाबतीमध्ये या माणसाला काहीही नॉलेज नाही, आमचा आरोप आहे. आणि फक्त OBCचा निधी डायव्हर्ट केला नाही त्यांनी, VJNTचा निधी डायव्हर्ट नाही केला, कायद्यानं बंधन असताना सुद्धा SC STचा 746 कोटी रुपयाचा निधी डायल्यूट केला. आणि महाराष्ट्रामधनं ज्यावेळी टीकेची झोड उठली या सरकारवर, त्यावेळी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सर्वासर्व करण्याचा प्रयत्न केला. हे फॅक्ट आहे, हे वास्तव आहे. तुम्ही लाडकी बहीण योजना राबवा, अजून काही राबवा, अजून काही राबवा, राबवा ना, आम्ही कुठं नाही म्हणलोय. अरे पण जे सामाजिक दृष्ट्या मागास आहेत, ज्यांच्या स्कॉलरशिप थांबलेल्या आहेत, महाज्योतीला पैसे मिळत नाहीत, अजितदादा पवार तुम्ही सारथीची एक मोठी बिल्डिंग उभी केली पुण्यामध्ये, महाज्योतीला साधं कार्यालय नाही. काय मागितलं आम्ही? महाज्योतीला निधी मागितला. आम्ही काय मागितलं? PhDला पैसे मागितले. आम्ही काय मागितलं? आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेळीमेंढी महामंडळाला निधी द्या. आम्ही काय मागितलं? वसंतराव नाईक महामंडळाला निधी द्या. आम्ही काय मागितलं? नोकर भरती करा.
आम्ही काय मागितलं? बेरड बेडर रामोशी समाज. आता बघा, विजयंतीची 8 महामंडळं जाहीर केलेत. किती? 8 महामंडळं निर्माण केले. त्या 8 महामंडळाला 50-50 कोटी रुपये अपेक्षित होते त्यांच्या डिक्लेरेशन प्रमाणे. 1 रुपया देत नाही ते, 1 रुपया. अरे आर्थिक नियोजन तुम्ही करता, सत्तेतनं पैसा कमवता, पुन्हा निवडणुका जिंकता. अरे ह्या आमच्या आम्हा मतदारांचं, आम्हा 18 पगड जातींचं आम्ही काय मागतोय? त्यामुळे अजितदादा पवार हे अर्थ खात्याला मी परत एकदा सांगेन, का चिकटून बसलेत? अजितदादा पवारांनी अर्थमंत्री पदावर राहण्याचा त्यांना नैतिक अधिकार नाही. जर आमच्या सामाजिक न्यायाच्या योजनाचे पैसे जर डायव्हर्ट होत असतील तर अजितदादा पवारांनी पहिल्यांदा या अर्थमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे.
तुम्ही अजित पवारांवरती टीका केल्यानंतर Rashtrawadi च्या कार्यकर्त्यांना तुम्ही एक आवाहन केलं होतं की मी आज बारामतीमध्ये येणार आहे आणि दम असला तर त्यांनी मला रोखून दाखवावं.
हे बघा, मी नाही पहिल्यांदा आव्हान केलं. एक सूरज चव्हाण नावाचा एक प्रवक्ता आहे Rashtrawadi, काय युवकचा काहीतरी आहे, काय पद आहे ते बी माहिती नाही महाराष्ट्राला. माहिती आहे का तुम्हाला कोणाला? तो सूरज चव्हाण म्हणतो की महाराष्ट्रात त्याला फिरू देणार नाही. बारामतीत आलोय मी, बारामतीत. सूरज चव्हाण एक मेंढपाळाचा पोरगा आहे मी, आमच्या नादाला तू लागू नको. आणि तुमच्या वरिष्ठ सभागृहातल्या आमदारानं ज्यावेळी मला वायझेड म्हणलं त्यावेळी या सगळ्या गोष्टी चालू आहेत. आणि अजितदादा पवार, तुम्ही वरिष्ठ सभागृहात त्या मिटकरीला तुम्ही घेतलंय, शिव्या देतो तुमचा आमदार. आम्ही काय मागितलं? आम्ही निधी मागितला म्हणून तुम्ही शिव्या देणार आणि त्याला तुम्ही वरिष्ठ सभागृहाचा आमदार केलाय आणि तो म्हणतो मी स्वतः OBC आहे. काय तू जन्मानं OBC आहेस? कधी बोलला तू विधान परिषदेमध्ये? हे असली बिंडोक माणसं ज्यांना सामाजिक न्याय माहीत नाही, दीनदलित माहीत नाही, शोषित वंचित माहीत नाही, भटक्या विमुक्त जाती जमाती माहीत नाहीत, त्या लोकांकडून काय अपेक्षा करणार? आणि म्हणे आम्ही फुले शाहू आंबेडकर, आम्ही फुले शाहू आंबेडकर. काय रे, काय सांगितलं होतं फुले शाहू आंबेडकरांनी? कारखाने काढायला, सहकारी साखर कारखाने मोडीत काढून खाजगीकरण करून स्वतःकडे घ्यायला. अजितदादा कारखान्याचा टर्नओव्हर आहे तेवढा आमच्या OBC ला 60% OBC ला निधी मिळत नाही. ही आमची ओढ आहे. अजितदादा पवार वैयक्तिक भांडण नाही तुमच्याशी.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.